नमस्कार. आता जो माणूस असतो ऐश्वर्याचा ठेवलेला, त्या माणसाला ऐश्वर्या परत सांगते की तिच्याकडून परत एक लाख रुपये घेऊन ये, तिला परत सांग मी तुला एक पुरावा देतो. तेव्हा तो माणूस म्हणतो ठीक आहे. तो माणूस जानकीला फोन करतो आणि म्हणतो तुला पुरावा पाहिजे असेल तर परत एक लाख रुपये घेऊन ये. तेव्हा जानकी म्हणते ठीक आहे, येते. आता जानकी आयडिया करते, कारण मागच्या वेळेस त्या माणसाने पुरावा न देता एक लाख रुपये घेऊन तो पळालेला असतो. म्हणून जानकी आता एक पैशांच्या आकाराचे कागद फाडते आणि कागदाचे बंडल तयार करते आणि त्या माणसाला फोन करून सांगते की मी इथे पोचली आहे आणि तिथे झाडामागे पैसे ठेवले आहे. तेव्हा तो माणूस इथे येतो, ते पैसे बघतो आणि बघतो तर काय, ही सगळं कागद आहेत आणि तो पळायला लागतो. तेव्हा जानकी त्याच्यामागे पळते. पळताना जानकी पडते तेव्हा तिला तिथे एक लोखंडी रॉड भेटतो. ती रॉड त्याच्यावर फेकून मारते, त्या माणसाच्या पायाला लागतो आणि तो खाली पडतो. त्या माणसाने मास्क वगैरे घातलेला असतो. जानकी त्याची गचंडी पकडते आणि त्याचा मास्क खाली खेचते आणि म्हणते कोण आहेस कोण तू, बोल कोण आहेस कोण तू. आणि जानकी मास्क खाली खेचते आणि त्या माणसाला बघून जानकीला मोठा धक्काच बसतो, कारण तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो सारंग असतो. आता सारंगला तिथे बघून जानकीला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते सारंग भाऊजी तुम्ही तुम्ही का करताय हे सगळं, बोला बोला काय आहे, नाहीतर मी पोलिसांना फोन करेन, मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईन. आता सारंग म्हणतो वहिनी सांगतो सांगतो वहिनी. आणि आता सारंग सगळं सत्य जानकीला सांगतो की घरात आहे ती पार्वती नसून ती लताबाई आहे. आम्ही तिला खोटं नाटक करायला सांगितलंय पार्वती बनण्याचं, म्हणजे मी नाही ऐश्वर्याने, आणि ऐश्वर्यानेच मला तुझ्याकडून खोटं बोलून पैसे काढायला सांगितलेत, कारण त्या पार्वतीला द्यायला. आता ते ऐकून जानकीला धक्काच बसतो. जानकीला धक्क्यावर धक्के बसत असतात. जानकी म्हणते पुढे बोला. सारंग म्हणतो आणि ऐश्वर्याने त्या लताबाईला एक डायरी दिली आहे. ती डायरी ऐश्वर्याला आपल्या आउट हाऊसमध्ये सापडली. ती पार्वती आईंची डायरी आहे. त्या डायरीवरूनच तिला सगळं कळतं आणि ती तसं सगळं कसं वागायचं बोलायचं हे लताबाईंना सांगते. आता जानकी म्हणते असं आहे का, आता त्या लताबाईचा आणि ऐश्वर्याचा खेळ संपणार. आता सारंग म्हणतो वहिनी यात माझी काही चूक नाही आहे, प्लीज मला काही करू नकोस. जानकी म्हणते नाही, तुम्ही पण तेवढेच गुन्हेगार आहात, कारण तुम्ही तुमच्या बायकोची साथ दिलीत. तुम्ही एका शब्दाने घरातल्यांना सांगू शकला नाहीत. अहो तुमच्या आईला किती त्रास होतोय, तरीसुद्धा तो तुम्हाला दिसला नाही, तरीसुद्धा तुम्ही तो बघत राहिलात, तुमच्या आईला त्रास देत राहिलात. हे मला अजिबात पटलेलं नाही आहे सारंग भाऊजी, तुम्हालासुद्धा शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा सारंग लगेच जानकीचे पाय धरतो आणि म्हणतो खरंच वहिनी मला माफ कर, माझं चुकलं, मी असं नको वागायला पाहिजे होतं आणि ऐश्वर्यालासुद्धा असं वागू द्यायला नको पाहिजे होतं. हे सगळं प्रॉपर्टीसाठी तिने केलं आहे. ती आता लताबाईंना सांगून तुला आणि दादाला घराबाहेर काढणार, तुझ्या आणि आईमध्ये ती भांडणं लावणार आणि ती प्रॉपर्टीची फाईल स्वतःकडे घेऊन प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करणार आहे. आता जानकी म्हणते आता बघूया ही सगळं कसं करते ते.
आता जानकीला सगळं सत्य समजलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.